काहीतरी नवीन म्हणजे पहिल्यांदा आपण असा पंप लावला असेल, कारण दरवेळेला पाणी आपण उपसतो, कारण आज आपल्याला या विहिरीला बारवला मोकळा श्वास द्यायचा आहे. जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं आपल्याला बघायचं, त्यामुळे मग हे लावलंय, पंप लावलाय आणि त्याने पाणी उपसतो आपण. हे पहिल्यांदाच असेल, कारण प्रत्येक वेळेला आपण पाणी उपसून काढतो, पण पहिल्यांदाच पंप लावलाय. तर जेवढं पटापट पाणी होईल आणि त्याच्यानंतर आज आपल्याला इथं भंडारा घ्यायचा आहे, त्यामुळे मग ही सगळा अट्टाहास चालू आहे. आणि आज रामनवमी आहे, तर चला बघूया आपण तिकडे त्या साईडला पाणी जातंय, तिकडे पण जाऊन येऊया आपण. आणि हे पाणी लवकरात लवकर खाली होऊ दे आणि आजच्या या बारवला पण आपण मोकळा श्वास देऊ. चला. सरपंचाने आज हो सरपंच तुमच्याकडून आहे ना चांगला. तर जास्त पोरांना मेहनत नको म्हणून गिरीश भाऊंची आयडिया ही आज डायरेक्ट टँकर मागवलाय, जेणेकरून मोटरनी पाणी आपल्याला लवकरात लवकर बाहेर करता येईल म्हणून. तर चला. हो बाहुबलीची टीम वाटते, सरपंचांची टीम आहे ती. तुम्ही बघितलं असाल किती पाणी होता. एक साधारणतः 5 मिनिटात हा पाणी म्हणजे ती बघा ती जी लेवल दिसते तिथपर्यंत पाणी होता. साधारणतः एक 5 ते 10 मिनिटात सगळं पाणी गेलाय. ही सगळी कृपा आहे गिरीश भाऊंची आमच्या परिवारावरती. आज सरपंचानी त्यांच्या ए उगाच काढला. नियोजन सगळं जेवणाच्या ह्याच्यासाठी चाललंय. आमच्या रणरागिनी टोप काला पडू नये म्हणून त्याला माती लावतात. मला नाही वाटत घरी कधी एवढा काम केला असेल मनापासून. आजचा भंडारा झाला की त्याच्यानंतर मग जेवणाचा पण प्लॅन आहे, म्हणजे परिवारामार्फत आपल्याला जेवण आहे. तर म्हणून मग आपल्या रणरागिणी ज्या आहेत तिकडे काम न करता काही जण जेवणाला लागलेत. तिकडे कोमलताई चूल पेटवतात, तर बघा तिकडे तिकडे जेवणाची व्यवस्था म्हणजे त्याचं सगळं नियोजन चालू आहे. तर आपण जाऊया आता जिथे संवर्धन करतात तिथे. चला. झालंय संवर्धनाला सुरुवात. पाणी बऱ्यापैकी आपण काढला. त्याच्यानंतर मग हे बघा कामाला सुरुवात झाली. तुम्ही मागाशी जसं तुम्हाला सांगितलं पाणी होतं तिथपर्यंत, ते पाणी वगैरे काढून आता गाल काढायला सुरुवात झाली. तर आपण बघू शकता आज तर युद्ध पातळीवरती काम होईल आणि 11:30 वाजता आपल्याला काम आज उरकायचंय आणि त्याच्यानंतर मग मोहिमेचा भंडारा घ्यायचा आहे. तर चला बघूया कुठपर्यंत पोहोचतोय.
चालता बोलता सगळ्याच चालू आहे बघा. आता भेल आणले, थोड्या वेळात अजून काय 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 खाण्याचे एक एक पदार्थ तुम्हाला दिसतील. काय या गाला नाही हो का तुम्ही, त्या पण महत्वाचं आहे. आता काल पत्तन नंतर जोर लावाल. नियोजन बघा कसलं परफेक्ट आहे. भेल झाली आणि लगेच चहा आले. बा बा बा, बोरगावरून चहा आणला तुम्ही, बघितला? उन्हाच्या संरक्षणासाठी ही वरती जाळी मारली आपण, की जेणेकरून ऊन लागायला नको पोरांना म्हणून. बघू 11:30 पर्यंत आपल्याला काम थांबवायचं आहे, कारण आज आपल्याला उरकतं घ्यायचं आहे या बारवचं काम. त्यामुळे मग बघू किती वेळात आपलं काम पूर्ण होत आहे. बऱ्यापैकी ती पाऱ्या आतमध्ये गेली होती मग अशी मयूर टाकतो बघा. मयूर जेवढी आता ती पाऱ्या आतमध्ये टाकले तर तेवढा गाळ आहे वरती अजून. तर बघू आपण किती वेळ लागतोय साधारणतः. मयूर टाक रे, मयूर मयूर इकडे इकडे.
आधी लावलं तिथे ठेवून ये.
हे बघा एवढा गाळ आहे साधारणतः. मयूर मयूर मयूर, एवढा गाळ आहे साधारणतः. त्यांनी जी पारे टाकली ते बघा तेवढी डीप गेले आतमध्ये. बापरे. तर बघू किती वेळ जातो आपला. चला ह्याला इकडे चहा झाली, आता जेवणाचं नियोजन पण बघतात. काय खरं ना भाऊ, तुम्ही एक ऑर्डर घ्यावी असं मला वाटतंय. हा हा
नक्कीच घेऊ, तुमच्या शब्दाचा मान ठेवू नक्की.
100%. बघा
जेवणाचे 4-5 आग्रह चालू आहेत आपले.
हा काय आले ते आपले सदस्य आहेत सचिन गोलप, त्यांचे काका आहेत मोठे आप्पा. आज जेवणाची आपल्या व्यवस्था त्यांच्याकडून होणार आहे, म्हणजे आज जेवण बनवणार आहेत ते आपल्यासाठी. तर चला बघू. राम भाऊंची नवीन खरेदी, पार्टी पाहिजे या गाडीची. जय शिवराय सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय जी गेलेला बाराव आपण संवर्धनाचं काम घेतलं होतं, म्हणजे कर्जत भिसेगावच्या इथे. तर ती गेलेला आपण काय ब्लॉग काढला नव्हता, तर आज आपण ब्लॉग काढतोय. तर आज तिथे मोहिमेचा भंडारा, म्हणजे आज सगळं काम उरकायचं आपल्याला, त्यानिमित्त आपण आलोय तिकडे.
काकांच्यात
राम भाऊ सामान वगैरे घेऊन आले सगळ्या जेवणाचा, कारण कमी पडलं होतं.
जेवणाची सोय पोरांची.
आजच्या जेवणाची सोय पण आहे, कारण रेग्युलर नाश्ता वगैरे असतो, तर आज जेवण करायचंय. आज रामनवमी आहे, तर सगळ्यांना रामनवमीच्या आपल्या परिवाराकडून शिवस्वामी ब्लॉग कडून सर्वांना शुभेच्छा. आणि आता आपण बघू बारवचं काम. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कसा भारी होणार आहे ब्लॉग, कारण आज इथे आपण रामनवमी साजरी पण करणार आहोत. ते पण माझ्यासाठी नवीन आहे की बघूया, दरवर्षी आपण गावाला जातो, त्या वर्षी काय गावाला जायला आपल्याला जमलं नाही. श्रावणी आणि बाबू मम्मी वगैरे गेलेत आणि आपण आज आपली सेकंड शिफ्ट आहे, पण जेवढं जेवढं आपल्याला काम करता येईल आणि इथून 12-12:30च्या आसपास आपण निघू सेकंडला जायला. तर चला जाऊया संवर्धन कार्यात. आपण आल्यापासून मगासपासून ब्लॉकच बनवतोय, कामाला अजून हात नाही लावला, पण ते कुठेतरी आपल्याला खंत वाटते, त्यामुळे मग आपण जाऊ काम करायला. तर चला. पोरगी आमची जाम मेहनत करतो आज खरंच.
आमच्या ब्लॉग मध्ये
स्वागत आहे. वा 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 वा. सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला काहीतरी इथं नवीन वास्तूंचा शोध घ्यायचा आहे, तर बघू आपण.
तिथे बहुतेक या इथे जो दगड दिसतो, या दगडाचे इथे एक दगडामध्ये कोरलेले गोल स्वरूपाचे तळे आहे, ज्यातून पाणी घेऊन आपण पायावर ओतू शकतो अशा पद्धतीची.
हा,
तर बघूयात आता भेटतंय का, आपण एक काम चालू करूयात, भेटले तर आपले नशीब.
भेटते का? काम चालू करूया तिथं. 100% भेटणार भेटणार. आला सेतू पण बांधला तो तुम्ही लगेच. <laughs> बोला बोला बोला, मी बोला. बघूया आपण आता. ही वास्तू खोदायला घेतलंय आपण, तिथं का लागतं आपल्याला, कारण दादा जसं मगाशी बोलले की तिथे एक आता ते त्यांनी अगोदर एकदा काम केलं होतं, त्यांना भेटलं होतं तळ इथे, तर आपल्याला पण भेटतंय का? आणि आपल्याला भेटणार जर असेल तर नक्कीच आपली पोरं तेवढी मेहनती आहेत आणि शेवटपर्यंत <laughs> जेवढं नाही लागत तोपर्यंत ते खोदतीलच. तर बघू आपण आतमध्ये काम अजून पण एवढं चिखल बाकी आहे. <laughs> परत एकदा, परत एकदा. ही बघा, ही मध्ये मध्ये मजा आहे, कारण संवर्धन करताना त्या गोष्टीचा आनंद पण घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मग ही मजाक मस्ती चालूच आहे. तर चला कंटिन्यू बघत राहा. तिकडे उपाध्यक्ष बघा कसले चिखलात बसलेत, बाप रे बाप. हे बघा अजून एवढं चिखल आहे, तर बघू आपल्याला किती वेळ लागतो किती नाही. तर इथं आपलं शोधकाम चालू आहे, तसं मगाशी सांगितल्याप्रमाणे भेटलं तर ठीक, नाहीतर मग सोडून देऊ.
बादले बादले म्हणजे ना भरून.
आपण ते बाहेर तर तिथं न ठेवतो, आपण तिला उचलून जरा साईडला ठेवतोय. ही म्हणजे जसं सांगण्यात आता माझ्या तर ऐकण्यात येते की ज्या वेळेला जायच्या अगोदर आतमध्ये गुरांना वगैरे किंवा याच्यासाठी तळे बोलतात तो बारीकसा, तर ते तुम्ही कमेंट करा तुम्हाला जर माहिती असेल तर काय आहे आणि सांगा आम्हाला पण. तर आता ते आपण काढतोय आणि बाजूला ठेवू. प्रयत्नांना यश भेटलं आपल्या, कारण गेल्या वेळेला आपल्याला माहिती पण नव्हतं की अशी गोष्ट आहे म्हणून. तर फायनली तिला आपण बाजूला केले, आता तिला बाजूला ठेवू. चला, आमचे उपाध्यक्ष बघा, खरंच कार्याला झोकून घेतलं त्यांनी, तुम्ही बघू शकता. नाही चालत, नाही चालत. गिरा परत बाहेर आला. गिराला आतमध्ये लोटला होता का? आला गिऱ्या जेवढं पाणी काढतं तेवढं पाणी येतं, कारण नैसर्गिक झरे आहेत आतमध्ये, तुम्ही बघू शकता. ते बघा, ते प्रसाद दादा थांबलेत त्या साईडला एक झरा आहे. मी गेल्याला ब्लॉग नाही बनवला त्यामुळं तुम्हाला नाही दाखवता आलं. तिथे एक झरा आहे त्या साईडला कोपऱ्यात, आणि हा इथे एक झरा आहे, असे तीन झरे आहेत. त्यामुळे मग पाणी हा जो आहे तो कंटिन्यू चालूच आहे. संवर्धन केलं तर खरंच भविष्यात ही बारव चांगली राहील. पण कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळे तिच्यात भरपूर सिमेंट वगैरे होतं ना, गेलेला आपण काढलं तर कॉन्क्रीट वगैरे सगळं टाकलं होतं ना, त्यामुळे ती बऱ्यापैकी बुजली होती. पण तिला आपण पुनर्जीवित केलंय. बघूया, त्यांचं म्हणणं असं आहे, इथले सदस्य आहेत ते कट्टा बांधून देणार आहेत आपल्याला असा, की जेणेकरून भविष्यात परत तो प्रॉब्लेम होता कामा नये. एवढं केलं तर खूप बरं होईल. बघूया आता एक वास्तू पुनर्जीवित राहील. ही मेहनत ही 8-6 त्याच्या आधीच चालू आहे की ऐतिहासिक वास्तूंना काहीतरी पुनर्जीवित करण्यासाठी. तर बघू, नक्कीच आपण आपल्या परिवाराच्या मार्फत, श्रीमद्रायगिरौच्या मार्फत पुनर्जीवित करण्याचा त्यांना प्रयत्न करू.
सचिन दा तिथे थांब 2 मिनिटं.
आओ शिवा, हो गया गया होली होली मला मिठी मारते. हे मोहिमेतले गमतीदार सीन आहेत. गिरीश भाऊ आणि मयूर भाऊ आपले सगळ्यांची खायची व्यवस्था बघतात आज. हे बघा, चिंचेच्या गोळ्या आहेत. अरे वा, जुनी आठवण. या खायला. पाणी जसं काढतो आपण तर तेवढा वा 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 वा, पाणी जेवढं काढतंय तेवढाच जात. आलो आलो आलो, तुम्ही वाडा वाडा, चला एक वाडा घ्या.
जसं तुम्हाला मगाशी जी वास्तू बोललो तुम्हाला गणेश भाऊ, दोन वास्तूवरती काढायची होती ती ही होती, कारण आपल्या गेल्याला माहिती नव्हतं, त्यामुळे इथे भरपूर ढीग होता. तर ते आता ती काहीतरी तिला काहीतरी बोलतात, तर मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाका. आजचं काम आपण इथेच थांबवतोय, कारण आज पण आपल्याला ती नाही आवडणार एवढं. तिच्यामध्ये अजून चिखल आहे, पाणी आहे, पाणी कंटिन्युअसली होते, कारण तीन तीन झरे आहेत तिच्यामध्ये, तर त्यामुळे मग पाणी का बाहेर येत नाही, त्यामुळे आज काम आपण थांबवतोय. आज रामनवमी असल्यामुळे आपल्या परिवाराकडून तिथे रामनवमीचा म्हणजे राम जन्मोत्सवाचा पाळणा घ्यायचा हे चालू आहे, तर आपण तिथे पण जाऊया. पूजन होतं महाराजांच्या मूर्तीचं. तर चला, हे बघा अजून बऱ्यापैकी आज काम झालेलं आहे. अजून एक मोहीम इथे लावायला लागेल आणि त्याच्यानंतर मग मोकळा श्वास भेटेल बारवला. आम्हाला आज वाटलं होतं की आज पॉसिबल होईल, पण आज नाही एवढं. आज सदस्य संख्या पण कमी आहे त्याच्यामुळे. तर हे बघा तुम्हाला मी दाखवतो काम. हे बघा, हे पाणी जो झरे आहेत, तुम्हाला मी बोललो 3 झरे आहेत, त्याच्यामुळे मग तो पाणी कंटिन्युअसली आतमध्ये जमा होतं. किती जरी काढलं तरी पण तो कमीच आहे, त्याच्यामुळे मग हे बघा ही तटबंदी पण ते काहीतरी बोललेत की थोड्या दिवसात करून देणार आहेत. तर हा एवढा आपण गाळ काढलाय ही साईड. हा हा तर जाऊया आपण आता. हे बघा इथे मूर्तीचं पूजन करायचं आपल्याला, सजावट चालू आहे या साईडला. आणि ही रामलल्लाची मूर्ती आहे आणि या बाजूला पाळणा. तर बघू आता आपण थोडा वेळ. थोडासा पाणी आणलंय तर हात धुवायची मारामार बघायची.
नाही, कोण आहे? कोण येतो? रत्नागिरीला जायचं परत, आज जाणार परत.
बोला प्रभू रामचंद्र की जय. श्रीराम जय श्रीराम.
आपल्याला सेकंडला जायचंय, त्यामुळे मग आपण जेवायला <laughs> बसतोय लवकर आणि जातोय. तिकडे पाळणा चालू आहेत, गाणी वगैरे चालू आहेत, पण आपण जेवायला बसलो कारण आपल्याला दोन्ही पण लाईफ बॅलन्स करायचे आहेत. काम पण बघायचंय, संवर्धन पण बघायचंय, त्यामुळे मग लवकर जेवू आणि जाऊ. मयूर भाऊंना पण जायचंय, त्याच्यामुळे मग. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा. राम जन्मोत्सव पण आपण साजरा केला मोहिमेच्या इथेच. मोहीमला काय म्हणजे आज काय बारवला मोकळ्या श्वास देताना आला आपल्याला, मॅनपॉवर कमी होती आणि पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे अजून एक तिथं मोहीम आपण लावू आणि तिला लवकरात लवकर पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि जी बी वास्तू आहे तुम्हाला जर त्याच्याबद्दल काय माहिती असेल तर ती कमेंटमध्ये टाका, आम्हाला सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला.